नाशिक शहरात महानगरपालिकेच्या वतीने बीडी भालेकर हायस्कूल ही ऐतिहासिक हायस्कूल उभारण्यात आली. अनेक विद्यार्थी याच्यातून शिकले. आज या हायस्कूलच्या जागेवरती महानगरपालिकेच्या वतीने नवीन विश्रामगृह बांधण्याचा जो घाट घातला जातोय, याला नाशिक शहरातील सर्व परिवर्तनवादी व्यक्ती, पक्ष, संघटना, माजी विद्यार्थी यांनी विरोध केलेला आहे. शाळेच्या जागेवरती शाळा झाली पाहिजे, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. ही शाळा ज्या मध्यवर्ती ठिकाणी आजूबाजूला सात ते आठ गरिबांच्या वस्त्या आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की गरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि या शिक्षणासाठी रा-, राखीव असलेल्या भूखंडवरती शिक्षणाचाच प्रकल्प राहिला पाहिजे, शाळा उभी राहिली पाहिजे. ही एक प्रमुख मागणी घेऊन नाशिक शहरातील सर्व सर्व आम्ही व्यक्ती, संस्था गेले काही दिवस याच्यासाठी आंदोलन करत आहोत, भूमिका घेत आहोत. कालही माननीय आयुक्त यांची भेट घेऊन या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि सर्व आदरणीय गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री यांनाही भेटलेलो आहोत. दादा भुसेंना निवेदन पाठवले, मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे आणि या जागेवरती शैक्षणिकच काम व्हावं ही आमची महत्त्वाची मागणी आहे. अन्यथा या पुढच्या काळात नाशिककर मोठ्या संख्येने एकत्र येऊन येणाऱ्या काळातलं आंदोलन वाढवतील हा इशारा आम्ही देत आहोत. काल गिरीश महाजन आयुक्तांनी, अ, जिची निवेदन घेऊन मागणी समजून घेतलेली आहे त्याच्यावर कृती करावी, कारण ही झोपण्यासाठी ही जागा नाही तर शिक्षणासाठीची ही जागा राखीव आहे. भालेकरांनी या ठिकाणी मदत केली होती एका हेतूने की या ठिकाणी गरिबांना शिक्षण मिळावे, त्या हेतूला कुठे बाधा आणता कामा नये आणि हा ऐतिहासिक असलेली शाळा आणि ही वास्तू ही शिक्षणासाठी राखीव राहावी यासाठी मनपाने निर्णय घ्यावा. विश्रामगृह शंभर टक्के आम्ही होऊ देणार नाहीत हा इशारा देत आहोत. येणाऱ्या काळात व्यापक असं आंदोलन करण्यात येईल ही भूमिका या ठिकाणी मांडत आहोत.